Day two, e office login कसे करावे? Day two, e office login प्रक्रिया. प्रस्तुत आहे श्री दिपक बाळासाहेब सलगर, अभियंता, उपविभागीय अधिकारी कार्यालय, औसा रेणापूर. नमस्कार मित्रांनो, ईऑफिस प्रशिक्षण मालिकेच्या दुसऱ्या दिवशी आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत ई ऑफिसमध्ये लॉगिन कसे करावे. यासाठी आवश्यक असलेली माहिती म्हणजे N I C email I D व पासवर्ड. चला तर मग Step by Step पाहूया.
भाग एक, ई ऑफिस पोर्टलला भेट. ब्राउझरमध्ये यू आर एल टाईप करताना सर्वप्रथम आपला ब्राउझर उघडा. तेथे ई ऑफिससाठी दिलेला अधिकृत वेब पत्ता यू आर एल टाईप करा: H T T P S slash slash परिचय dot N I C dot in. हा portal national informatics centre N I सीने महाराष्ट्र शासनासाठी तयार केलेला आहे. भाग दोन, N I C email I D वापरणे. स्क्रीनवर लॉग इन पेज दिसतो. ई ऑफिसमध्ये लॉग इन करण्यासाठी आपल्याला N I C email I D लागतो. हा I D साधारणपणे अशा स्वरूपात असतो: username at the rate N I C dot in. हा ईमेल I D शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या विभागामार्फत दिला जातो. तो योग्य प्रकारे लॉग इन पेजवर टाका. भाग तीन, पासवर्ड टाकणे. आता दुसऱ्या बॉक्समध्ये आपला पासवर्ड टाका. हा पासवर्ड आपल्याला सुरुवातीला एन I सीकडून दिला जातो. पहिल्यांदा लॉग इन करताना तो बदलून नवीन सुरक्षित पासवर्ड तयार करणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा, पासवर्डमध्ये capital letter, small letter, number आणि स्पेशल सिम्बॉल असणे आवश्यक आहे. उदाहरण: S B N at the rate one two three.
भाग चार, लॉग इन यशस्वी झाल्यावर. योग्य ईमेल I D व पासवर्ड दिल्यानंतर आपण थेट ई ऑफिस डॅशबोर्डवर पोहोचाल. या डॅशबोर्डमध्ये inbox, outbox, drafts, files, receipts अशी विविध टॅब्स दिसतील. यामधून आपण ई ऑफिसचे सर्व कामकाज सुरू करू शकता. भाग पाच, सामान्य समस्या म्हणजे ट्रबल शूटिंग. लॉग इन करताना काही अडचणी येऊ शकतात. त्यातील काही सामान्य समस्या: इनव्हॅलिड पासवर्ड. पासवर्ड चुकीचा असेल तर हा संदेश येतो. उपाय: पासवर्ड रिसेट करा. अकाउंट लॉक्ड. तीन वेळा चुकीचा पासवर्ड दिल्यास खाते बंद होते. उपाय: आपल्या विभागातील एन I C सपोर्टशी संपर्क साधा. पेज not found. Internet किंवा यू आर एल चुकीचा असेल तर हा एरर येतो. उपाय: इंटरनेट कनेक्शन तपासा आणि बरोबर पत्ता द्या.
मित्रांनो, आज आपण पाहिले ई ऑफिसमध्ये लॉग इन कसे करावे, N I C email I D व पासवर्ड याचा उपयोग कसा होतो. आता पुढील क्लासमध्ये आपण शिकणार आहोत ई ऑफिस डॅशबोर्ड कसे समजून घ्यावे. तोपर्यंत धन्यवाद.